Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी पदवीधर जवंजाळ सुनील बालासाहेब, राहणार केसापुरी परभणी, तालुका जिल्हा बीड. मी एस व्ही ॲग्रो सोल्युशनमध्ये क्रॉप ॲडवायझर या पदावर काम करत आहे. वडवणी, बीड, माजलगाव आणि गेवराई या अ, तालुक्यांसाठी. तर आपण काडीवडगावमधील मधुकर बादाडे सरांना अ, ऊस आळवणीसाठी S V fifty nine आणि के ड्रीप हे दिले होते. तर आपण त्यांच्या अ, ऊसाचे फुटवे, को कोमाची जाडी, पानांची ग्रोथ, रुंदी अ, एका महिन्यानं एका महिन्यात महिन्यात म्हणजे लागवडीपासून एक म महिन्यात म्हणजे पंचवीस दिवस आळवणी झालेले आहेत सध्या. तर आपण त्यांचं लाईव्ह पाहूया. आणि नंतर त्यांचे समक्ष मनोगत ऐकूया. हा सर, नमस्कार सर, बोला आता तुम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एस व्ही ॲग्रोचे जवंजाळ सरांनी दिलेले प्रॉडक्ट मी माझ्या शेतीमध्ये वापरले आहेत. माझा पहिलाच अनुभव वापरण्याचा आणि आता जवळजवळ मी वीस ते पंचवीस दिवस झाले ते प्रॉडक्ट वापरून आणि ऊसाचा कालावधी एक महिन्याचा झालेला आहे आणि मी शहाऐंशी झिरो बत्तीस या रोपांची लागवड केली आहे आणि त्या रोपांची लागवड केली, परंतु मी एवढा आनंदी आहे की त्या रोपांचे फुटवे आणि रोपांची लांबी आणि पानांची साईज अशी बघण्यासारखी. आता जर आपण जर खाली बघितलं तर प्रत्येक रोपाला आठ आठ नऊ नऊ फुटवे निघालेले आहेत. तुम्ही बघा, समक्ष बघा. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण एस व्ही ॲग्रोचा वापर तज्ज्ञांच्या मार्गनुसार मार्गदर्शनानुसार अवश्य करावा, कारण हे प्रॉडक्ट आपल्याला आपल्या नजीकच्या दुकानामध्ये अथवा त्यांना फोन केल्यानंतर सुद्धा उपलब्ध होऊ शकतात, की जेणेकरून आपलं उत्पादन वाढेल आणि आपल्याला कमीत कमी ऐंशी ते शंभर टनाचं एकरी टार्गेट गाठता येईल. ह्या पद्धतीने मी सर्व गोष्टीचा अवलंब केलेला आहे. मी एस व्ही ॲग्रोचो ॲग्रोचे धन्यवाद मानतो. ते प्रत्य प्रत्यक्षात त्यांच्या कंपनीचे फील्ड ऑफिसर असतील, वरिष्ठ असतील, त्यांनी माझ्या प्लॉटवर वेळोवेळी व्हिजिट दिलेले आहेत आणि मला मार्गदर्शन केलेलं आहे. खर्च एवढा नाही, इतर खतापेक्षा खर्च कमी आहे, परंतु उत्पादनाची शंभर टक्के हमी आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो आणि आपण वापर करावा एवढीच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
धन्यवाद सर.
बघा आता तुम्हाला काय वाटतं की पुन्हा प-
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.